नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाला मासा कसा फ्राय करणार आहोत ते बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने, अगदी घरगुती साहित्यामध्ये. पण त्या अगोदर आपण पाला मासा साफ कसा करायचा तो बघणार आहोत, कारण फ्राय करण्यासाठी खास आज वेगळी पद्धत असते ती दाखवणार आहे. सर्वप्रथम आपण पाला मासा साफ कर कसा करायचा तो बघणार आहोत. पाला मासा असा थोडासा ऑइलीसारखा असतो आणि चवीला ना एक नंबर असतो आणि भरपूर ह्याच्यामध्ये ना काटे असतात, त्याच्यामुळे हा कापण्याची पद्धत आहे ना ही वेगळी आहे, ती मी तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर आता सर्वप्रथम हे सर्व आपण जे माशाचे कल्ले असतात ना, हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे पंखसुद्धा म्हणतात, ते सर्व आपण काढून घ्यायचे आहेत. आता हे सर्व मी काढून घेते, हे बघा अशा पद्धतीने. आणि ह्याला ना भरपूर अशी खवलं असतात आणि काटेरी मासे म्हटलं तर भरपूर असे चविष्ट असतात, कारण मासे असे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, साफ करण्याची पद्धतसुद्धा वेगवेगळी असते. आणि फ्राय म्हटलं फ्राय सांगितलं तर जवळजवळ सारख्याच पद्धती असतात. आणि ह्यामध्ये ना खवलं भरपूर असल्याकारणाने सगळ्यात महत्त्वाचं की ही खवलं आहेत ही साफ करून घ्यायची, कारण का जर का ही खवलं ना पोटात गेली तर आपल्याला पोटाला त्रास होऊ शकतो. म्हणून आपण ही खवलं प्रथम सर्व व्यवस्थित काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे डोकं वगैरे आपण काढून घ्यायचं, कारण बऱ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी मासे साफ कसे करायचे ते दाखवलेले आहेत. हे बघा खवलं बघा, खूप खवलं आहे त्याला, बघू शकता अशा हाताने, पण चवीला ना खूप छान लागतो. हे असे आता हे सर्व खवलं आहेत ना मी काढून घेते. मध्येच ना आपण खवलं काढताना थोडंसं असं पाण्यामध्ये थोडंसं टाकून घ्यायचा मासा, जेणेकरून हे व्यवस्थित खवलं निघाली जातात. आता हा मी एक मासा आहे ना हा साफ करून घेतलेला आहे. आता ह्याचीसुद्धा मी खवलं काढून घेते आणि त्याचप्रमाणे आपण पोट देखील साफ करून घेऊया. आता हा सर्व मासा आहे ना मी साफ करून घेतले आहे, ह्याचे सर्व मी खवलं आहेत ही काढून घेतली आहे, शेपटी वगैरे सर्व आपण काढून घेतले आहे, पोट देखील साफ केलं आहे. आता चिरायचा कसा तो दाखवते, कारण आपल्याला फ्राय करायचं आहे आणि ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. मी असा उभा पकडलेला आहे आणि असा आपल्याला हा मध्ये असा चिरून घ्यायचा आहे. पाला मासा ना अशा पद्धतीने जर का कापला ना तर बिलकुल आपल्याला खाताना लागत नाही. काटे माशामध्ये भरपूर असतात पण ते आपल्या तोंडाखाली व्यवस्थित आपल्याला कापला जातो, त्यामुळे येत नाही. हा बघा असा मध्ये चिरायचा पहिला.
असे मी दोन तुकडे हे करून घेतलेले आहेत. आणि ह्यामुळे काय होतं तर मसाला देखील व्यवस्थित लागला जातो. आता ह्यामध्ये सुद्धा आपण काय करायचं आहे, जसे तुम्हाला लहान साईज मोठे साईज जसे पाहिजेत तसे तुम्ही कट करून घ्या. आता हे थोडंसं काही राहिलं असेल तर आपण ते साफ करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हा मध्ये पुन्हा कट करून घ्यायचा. मी आता ह्याचे फक्त तीन तुकडे करते अशा पद्धतीने आणि त्यानंतर आपण पाण्यामध्ये टाकून हे स्वच्छ धुवून घ्यायचे. आता बाकीचे सुद्धा मी अशा पद्धतीने हा मासा आहे हा साफ करून घेते. स्वच्छ धुताना आपण ह्याची पोट वगैरे खवलं काही राहिली असेल ती साफ करून घ्यायची आणि जवळजवळ चार ते पाच पाणी आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचं. आता पाला मासा आपल्याला फ्राय करायचा आहे आणि त्यासाठी जे साहित्य लागलं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर त्यासाठी मी सर्वप्रथम जो पाला मासा आपण साफ करून घेतलेला आहे तो आहे, कारण ह्याच्या भरपूर काटे असतात आणि चविष्ट असा हा मासा असतो. सर्व साफ करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता साहित्य म्हटलं तर हिरवं वाटण घेतलं आहे, ते जवळजवळ दोन चमचे मोठे घेतलेले आहेत. मसाला घेतले आहे तीन चमचे, हळद घेतली आहे एक चमचा आणि गरम मसाला घेतला आहे एक टेबलस्पून, मीठ चवीनुसार, एक मोठं लिंबू घेतले त्याचा आपण रस काढून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे तांदळाचं पीठ आणि रवा, आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला आता सुरुवात करूया. आता जे आपण हे सर्व साहित्य घेतलेलं आहे ते सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पाला मासा जो असतो ना तो एकदम सॉफ्ट असतो. आपण ज्यावेळेस साफ करतो ना तेव्हा बऱ्यापैकी हा कापताना म्हणजे त्याचं मांस असतं ते सुटलं जातं आणि त्यामुळे डायरेक्ट मसाला किंवा हळद आहे ना हे टाकायचं नाही, तर हा सर्व मसाला आहे ना आपण हा मिक्स करायचा. आता मसाला म्हटलं तर मी घरगुतीच घेतलेला आहे. हा मसाला तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार जसं तुम्हाला तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी लिंबूचा रस घालते, तो सुद्धा मिक्स करून घेऊया. बऱ्याचशा आपल्या चॅनलवर व्हिडिओ छान छान मी माशांच्या अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल आणि त्यांनी अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. आता सर्व मी लिंबूचा रस आहे हा टाकून घेतलेला आहे, आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता हा मसाला आहे हा रेडी झालेला आहे. आता आपण एक एक पीस घ्यायचा आणि अशा पद्धतीने लावून घ्यायचा, सर्व माशांना व्यवस्थित लावायचा.
कारण व्यवस्थित लागला ना मसाला का फ्राय करताना खूप छान टेस्ट लागते. आणि हे बघा पाटणं पुढणं असं सर्व लावून घ्यायचा आणि मी हा लावून ना अशा पद्धतीने सर्व बाजूला ठेवणार आहे. बऱ्याच भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघायला मिळतात. काही ठिकाणी नदीचे मासे मिळतात, त्याच्यामुळे बऱ्याच जणांना हा पाला मासा माहिती असेल किंवा नसेल देखील. पण हा माशांचाच प्रकार आहे काट्यांचा. जसं करली मासा कसा असतो त्याच पद्धतीने हा काट्याचा मासा आहे. ह्याला काटे भरपूर असतात आणि मी अशा पद्धतीने कापल्यामुळे काय होतं तर काटे ज्यावेळेस आपण खातो ना त्यावेळेस व्यवस्थित काढले जातात. आता मी सर्व मसाला सर्व माशांना लावून घेते. आणि जर का तुम्हाला काही वाटलं ना मसाला कमी वगैरे पडला तर तुम्ही पुन्हा अशा पद्धतीने तयार करू शकता. सर्व माशांना मी मसाला लावून घेतलेला आहे. आता एक पाच ते दहा मिनिटासाठी आपण हे मासे ते सर्व मॅरिनेट करून ठेवणार आहोत. दहा मिनिटं झाली आहेत आणि मस्त आपण मासे आहेत हे मॅरिनेट झालेले आहेत. आता मी फ्राय करण्यासाठी आपण तांदळाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे, तो मिक्स करून घ्यायचा आहे. आणि ह्यामध्ये जेव्हा आपण मॅरिनेट केलं आहे तेव्हा आपण हिरवं वाटण घातलं होतं. अगर तुमच्याकडे हिरवं वाटण रेडी नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट असते ती सुद्धा घालू शकता. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला पुन्हा थोडंसं हळद घालायची आहे. त्याचप्रमाणे आपण मसाला घरगुती जो आपला मसाला असतो तोच मी एक अर्धा चमचा घालते. आणि मसाला म्हटलं तर जो वाडवळ पद्धतीने जो आपला मसाला आहे तोच आहे. आणि चॅनलवर आपल्या खूप छान छान अशा मसाल्याच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. म्हणजे जो साठवणीचा मसाला असतो तोच व्हिडिओ आपण जवळजवळ तीन किलोच्या प्रमाणात, त्याचप्रमाणे दोन प्र दोन किलोच्या प्रमाणात मसाला बनवलेला आहे. तो त्याचं प्रमाण देखील वाढलं जातं. ते सगळं डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर आता मी सर्व हे मिक्स करून घेतलेलं आहे. सर्व मिक्स केल्यानंतर आता आपण हा एक एक हा मासा आहे म्हणजे जो फिश आहे तो आपण फ्राय करणार आहोत. त्याला व्यवस्थित असं हे आपण लावून घ्यायचं आहे, कारण कोटिंग व्यवस्थित झालं तर मासा देखील खूप छान फ्राय होतो आणि कुरकुरीत असा लागतो आणि एकदम टेस्टी बनतो. तर आता मी सर्व हा रवा आहे हा लावून घेतलेला आहे. आता आपण फ्राय करून घेऊया. अशा पद्धतीने सर्व आपण मासे जेव्हा जेव्हा आपण पॅनमध्ये टाकणार त्यावेळेस आपण हे सर्व पीठ लावून घेणार आहोत. तळण्यासाठी मी एक लोखंडी तवा घेतला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, तेल देखील गरम झाले. आता तव्यामध्ये जेवढे मी मासे आहेत ना जेवढे राहतील तेवढे मी हे फ्राय करून घेणार आहे.
असं थोडंसं ना आपण मध्ये टाकल्यानंतर आपण थोडेसे मासे आहेत ना हे बाजूला करायचे आणि हे दुसरे टाकून घ्यायचे. आता मी ह्यामध्ये ना जवळजवळ चार पीस मी हे फ्राय करून घेते आणि त्यानंतर सुद्धा आपण बाकीचे सुद्धा फ्राय करणार आहोत. कारण खूप टाकल्यानंतर काय होतं, आपल्याला मासे आहेत हे पलटी करता येत नाही व्यवस्थित, म्हणून एक जेवढ्या पॅनमध्ये राहतील ना तेवढेच मोजके असे टाकून घ्यायचे. आता मासे फ्राय करताना ना एखाद मिनिटासाठी आपल्याला मोठ्या शेगडीवर हे फ्राय करून घ्यायचे, त्याच्यानंतर पलटी करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला स्लो गॅस ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे एक दोन ते तीन मिनिटासाठी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने दोन ते तीन मिनिटासाठी मी हे सर्व मासे आहेत हे फ्राय करून घेतलेले आहेत आणि खूप मस्त असे हे फ्राय झाले आहेत. हे बघा एकदम कडक असे हे मासे झालेले आहेत. आता हे सर्व मासे आहेत ना मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीचे आहेत ते सुद्धा आपण फ्राय करून घेऊया. आता हे सर्व मासे आहेत हे मी फ्राय करून घेतले आहेत आणि खूप सुंदर असे फ्राय झालेले आहेत. चवीला सुद्धा एक नंबर अशी याची टेस्ट लागते आणि अगदी कडक असे आपण फ्राय करून घेतलेले आहेत. आता हे मासे आहेत ना तुम्ही डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा स्टार्टर्स म्हणून खाऊ शकता किंवा चिंचकडी किंवा कोकम सार वगैरे केलं तर त्याच्यासोबत सुद्धा हे मासे आहेत हे आपण खाऊ शकतो. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला पाला मासा फ्राय कसा करायचा, त्याचप्रमाणे पाला मासा फ्राय करण्यासाठी कटिंग कसा करायचा तो सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवत जा, जेणेकरून तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते सुद्धा मला माहिती मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रिणी नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा पाला मासा कसा फ्राय करायचा अगदी घरगुती साहित्यामध्ये ते सुद्धा त्यांना माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.